धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मध्ये मूलभूत सुविधांसाठी भरघोस निधी उपलब्ध व्हावा यासाठी आझाद हिंद संघटना अध्यक्ष रफिक शाह पठाण व त्यांच्या सहकाऱ्यांनी माजी आमदार फारुख शाह यांच्याकडे निवेदन सादर केले. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मध्ये मूलभूत सुविधांच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध व्हावा, यामध्ये 100 फुटी रोडपासून 2000 बस्तीपर्यंत कॉन्क्रीट रस्ता करणे, वडजाई रोडपासून सत्तार झुलेवाले बोरसे कॉलनीपर्यंत कॉन्क्रीट रस्ता करणे, नॅशनल हायवे हिरवी पाटी जावेद गॅरेजवाले यांच्या गॅरेजपासून अल्ताफ अन्सारी यांच्या घरापर्यंत व परिसरातील 3 गल्ली कॉन्क्रीट रस्ता सुविधा व्यवस्था करणे व अशा अनेक सुविधांसाठी आमदार फारुख शाह साहेब यांनी शासनाकडून निधी उपलब्ध करून द्यावा, यासाठी आझाद हिंद संघटना व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीने माजी आमदार फारुख शाह साहेब यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात प्रभाग क्रमांक 19 मधील समस्या यापूर्वीसुद्धा माजी आमदार फारुख शाह यांनी सोडविलेल्या आहेत. त्या अनुषंगाने त्यांच्याकडून निधीची मागणी करण्यात आलेली आहे. हे निवेदन देताना प्यारेलाल दादा, माजिद पठाण, रफिक काझी, सोहेल काझी हे उपस्थित होते.